लय फास मोठी घेतली.
असू द्या, असू द्या, वज होतंय, आवरा.
मांडळ गुमगुमर मांडळ, घुमत रमत घुमत रमत, नवराला शिवापसी, नवराला शिवापसी, शिव धरली शिव कर्यान, शिव धरली शिव कर्यान, दिन शिव कर्याचा मान, नवरी जितून न्याईन, नवरी जितून न्याईन. गुमगुमर मांडळ, गुमगुमर मांडळ, घुमत रमत घुमत रमत, नवराला मांडवासी, नवराला मांडवासी, मांडव धरला वाजंत्र्यान, मांडव धरला वाजंत्र्यान, दिना वाजंत्र्याचा मान, दिना वाजंत्र्याचा मान, नवरी जितून न्याईन, नवरी जितून न्याईन. गुमगुमर मांडळ, गुमगुमर मांडळ, घुमत रमत घुमत रमत, नवराला बावल्यापासी, नवराला बावल्यापासी, बावला धरला कुरवालीना, बावला धरला कुरवालीना, दिन कुरवालीचा मान, दिन कुरवालीचा मान, नवरी जितून न्याईन, नवरी जितून न्याईन. गुमगुमर मांडळ, गुमगुमर मांडळ, घुमत रमत घुमत रमत, नवराला देवाऱ्यासी, नवराला देवाऱ्यासी, देवर धरला देवाजीन, देवर धरला देवाजीन, दीना देवाजीचा मान, दीना देवाजीचा मान, नवरी जितून न्याईन, नवरी जितून न्याईन. गुमगुमर मांडळ, गुमगुमर मांडळ, घुमत रमत घुमत रमत, नवराला दरवाजापाशी, नवराला दरवाजापाशी, दरवाजा धरला भयनीन, दरवाजा धरला भयनीन, दिन भयनीचा मान, दिन भयनीचा मान, नवरी जितून न्याईन, जिथून नेईन.
अक्का अक्का दार का धरलंय?
मी काय मुलगी पाहिजे.
लेक पाहिजे.
मुलगी.
लेक पाहिजे.
लेक पाहिजे आम्हाला.
आता काय म्हणत?
उद्या आम्हाला.
तिला म्हणायचं लेक का लेक मागत्या काय करायचं?
संजीवनी काय करायचं?
काय करायचं?
उद्या आम्हाला देईल तुम्हाला म्हणा. उद्या आम्हाला देईल तुम्हाला.
काय?
उद्या आम्हाला देईल
झालं का?
Thank you.
हा, ही तर त्या आरती करा ग ती आहे.
ताट मग
हे.
वहिनी, तोंड तर दाखवा ना. अ वहिनी, अ वहिनी.
या घ्या.
असं आम्हाला हे सगळं
हाय का नाही?
पुढे ये की भावड्या.
तिकडच्या
भावड्या काय भे लागलाय.
ना दोन हसते खेलते रहो. आम्हाला तसलं काय मराठीतलं येत नाही. मग करणार की सगळ्या भावजाचे करणार.
डब्यात डबा, डब्यात केक, बाबासाहेब माझे लाखात एक.
अरे वा.
नाव घेताना मला नका लाजू संजीवनी, आपण दोघं जिम चालवू.
असू द्या, असू द्या, असू द्या. हा, परत कर.
छान छान छान.
आहे सोनं जड का लाख जड?
दोन्ही तिकतल. म्हणजे हे दोन्ही तितकलं बरोबर.
पहिलं मला सांगतात ते. हा, बघितलं? हा, आता तुम्ही बघा.
दिसते आता, दिसते.
गिफ्ट द्यायचं आपलं. लाईव्ह केलंय का? अरे बापरे.
लाईव्ह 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 वगैरे काही.
दाखवा इकडे इकडे.
हे काय दिलं संजीवनीला?
सोनं दिलं, मग बघितलं म्हणून.
म्हणून सोनं दिलं. चला, टाळ्या वाजवा. चला रे, उठा आता.